नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? बरेच राहा आणि मस्त असे खात राहा. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अतिशय सोप्या पद्धतीने आणि अतिशय चविष्ट अशी ही अळूवडी. ही अळूवडीची पानं ही आमच्या बागेतलीच आहे, ती आपण चला तर मग सुरुवात करूया.
आलं, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि चिंचेचं कोहळ आहे ते मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेत. माझ्याकडे चिंच होत्या त्या मी पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आता याचं आपण छान अशी बारीक पेस्ट करून घेणार आहोत, वाटण करून घेणार आहोत.
त्यानंतर मी हे गूळ सुद्धा घेतलेला आहे. गूळ हा ऑप्शनल आहे, तुम्ही घेतलात नाही तरी चालेल. पण गुळाने काय होतं, आंबट गोड आणि तिखट अशी छान अशी आपल्या अळूवडीला छान अशी चव येते.
छान अशी अळूवडीची पानं आहेत, तुम्हाला तर माहीतच असतील. त्याचे आज आपण हे जी देठ दिसतोय तो आपण काढून घेणार आहोत.
अशा पद्धतीने हे काढून घ्यायचं. हे सुद्धा या साईडची सुद्धा आपण काढून घेणार आहोत.
ही अशी पानं छान अशी त्याचे देठ काढून घेतलेत. त्यानंतर ही स्वच्छ धुतलेली आहे आणि आपण ही आता एकावर एक अशी पानं घालणार आहोत आणि त्यानंतर अशा प्रकारे असा रोल करायचा आहे आणि तो आपण कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण ही कट करून घेणार आहोत. अशी कट केल्याने आपलं काम सुद्धा फटाफट होतं आणि भाजी सुद्धा फटाफट कापली जाते. अशा प्रकारे कापून घ्यायचे, बारीक कापायचे आहे.
आपण अशी ही बारीक कट करून घेतलेली आहे, भाजी उभी चिरून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण बेसन घालून घेणार आहोत. हे मी 1 वाटी बेसन घेतले, ते आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले, ते सुद्धा मी त्यामध्ये घालून घेतले. त्यानंतर आपण ही पेस्ट बनवली होती ती सुद्धा मी त्यामध्ये ओतून घेते. हळद, त्यानंतर 1 चमचा आपण लाल तिखट घालून घेणार आहोत. त्यानंतर मी हे सफेद तीळ घेतलेत, हे ऑप्शनल आहेत, ते सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. त्यानंतर चवीनुसार मीठ. हे आता आपण छान असं हाताने असं मळून घ्यायचंय, पूर्ण असं एकजीव करणार आहोत.
यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेणार आहोत आणि त्याचा छान असा गोळा करून घेणार आहोत. छान असं आपलं मळून झालेलं आहे, बघू शकता मस्त असं. आता आपण ह्याचे छोटे छोटे जसे आपण अळूवडीला रोल करून घेतो तसे त्या प्रकारे आपण ह्याचे रोल करून घेणार आहोत. त्याआधी आपण हाताला तेल लावून घेणार आहोत. मी आता छान असं हाताला तेल लावून घेतलंय. आता आपण ह्याचे मस्त असे रोल करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण असे लांबड आकाराचे आपण असे रोल करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या अळूवड्या छान अशा गोल पाडता येतील. अशा प्रकारे आपण हे असे आपण गोल करून घेतला आहे. त्याकडे अशा प्रकारची चाळणी आहे, त्यामध्ये आपण आपली जी अळूवडी आहे ती स्टीम करून घेणार आहोत. त्याआधी आपण चाळणीला मस्त असं तेलाने ग्रीस करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण तेलाला ग्रीस करून घ्यायचंय, जेणेकरून आपली जे आपण रोल बनवलेत ते चिपकू नये यासाठी. आता आपण आपले जे रोल बनवले आहेत ते आपण चाळणीमध्ये ठेवून देणार आहोत. अशा प्रकारे हे आपण रोल स्टीम करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आपले सगळे रोल आपण बनवून ठेवलेले आहेत. आता आपण ते एका कढईमध्ये पाणी घालून त्यावरती ठेवणार आहोत आणि स्टीम करून घेणार आहोत. आपण I think 20 ते अर्धा तास आपण हे स्टीम करून घेणार आहोत.
प्रकारे आपण ही कढई ठेवून दिले, त्यामध्ये थोडं पाणी घालून घेणार आहोत आणि त्यावरती आपली जी चाळण आहे ते आपण त्यावरती अशी ठेवून देणार आहोत आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचंय आणि 20 ते 25 मिनिटं छान असे आपण वाफवून घेणार आहोत.
आपली अळूवडी वाफवून निघालेली आहे, चांगली स्टीम झालेली आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे रोल करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हे कट करून घेणार आहोत. पातळ पातळच कापायचे. अशा प्रकारे हे आपण कट करून घेतलेले आहेत. आता हे आपण तेलामधून फ्राय करून घेणार आहोत. छान अशा कुरकुरीत होईपर्यंत आपण त्या फ्राय करणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेली आणि अतिशय चविष्ट अशी ही आपली अळूवडी तयार झालेली आहे. बघू शकता किती मस्त अशी कुरकुरीत आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.